श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारे श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत सनमडीच्या आश्रमशाळेत विद्यार्थिनीवरील अत्याचार प्रकरणी मुख्याध्यापकास अटक, पीडित अल्पवयीन मुलीच्या पालकांची तक्रार, उमदी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नमस्कार, मी पूजा. सांगली जिल्ह्यातील सनमडी तालुका जत येथील प्राथमिक आश्रमशाळेचा मुख्याध्यापक विनोद परसू जगधने वय 52 वर्ष याने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली. याबाबतची फिर्याद पीडित मुलीच्या पालकांनी शनिवारी रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. पोलिसांनी संशयित जगधने याच्यावर पोक्सोनुसार गुन्हा दाखल केला. तपास अधिकारी तथा सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांनी संशयितास तत्काळ अटक केली आहे. आश्रमशाळेतील अत्याचाराचा प्रकार 18 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडला. पीडित विद्यार्थिनीचा विनयभंग केल्यानंतर संशयित विनोद जगधने याबाबत कोणालाही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. याबाबत अधिक माहिती अशी, नराधम मुख्याध्यापक विनोद जगधने हा आश्रमशाळेत सुट्टी लागल्याने बुधवारी पीडित अल्पवयीन विद्यार्थिनीस घरी सोडण्यासाठी गेला होता. यावेळी पालकांनी त्याला पीडित मुलीवरील अत्याचाराबाबत विचारणा केली. त्यानंतर त्याला बेदम चोप दिला. हा प्रकार चव्हाट्यावर आल्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संचालिका धनश्री भांबुरे यांनी तातडीने आश्रमशाळेस भेट दिली. संबंधित शिक्षकांचे बंद खोलीत जबाब घेण्यात आले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांनीही नराधमावर कडक कारवाईच्या सूचना प्रशासन व पोलिसांना देऊ केल्या. दरम्यान 4 ते 5 मुलींवर अत्याचार झाल्याची शंका उपस्थित करण्यात आली. सध्या शाळेला सुट्टी असल्याने संबंधित मुलीच्या घरी जाऊन जबाब घेण्यात आले. याबाबत धनश्री भांबुरे म्हणाल्या, सनमडी येथील घटनेची माहिती मिळताच आपण तातडीने सर्व शिक्षक शिक्षिकांकडून माहिती घेतली. काही मुलींवर अत्याचार झाल्याची माहिती समोर आली. त्याची खातरजमा केली जात आहे. सध्या शाळेला सुट्ट्या लागल्याने मुली घरी गेलेल्या आहेत. त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे जबाब नोंदवण्यात येणार आहे. मान्यता नसताना विद्यार्थिनी निवासी कशा, असा सवाल ग्रामस्थांमधून विचारण्यात आला. शुक्रवारी प्रशासन व ग्रामस्थांच्या बैठकीत माजी पंचायत समिती सदस्य सुनील पवार यांनी 8वी ते 10वीच्या वर्गांची मान्यता नसताना विद्यार्थिनी निवासी कशा ठेवल्या याबाबत संचालिका धनश्री भांबुरे यांना विचारणा केली.
त्यावेळी त्यांनी असे करता येत नसल्याचे स्पष्ट केलेले आहे. आठवीच्या वर्गाची मान्यता असल्याचे संस्थाचालक सांगत आहेत. मात्र ही वस्तुस्थिती खरी नाही. त्याची खातरजमा करण्यात यावी. पोलिसांनी शाळा परिसरात सीसीटीव्हीची तपासणी करावी. यानंतर नेमका प्रकार समोर येईल, असे पवार म्हणाले. मुलीच्या जबाबानंतर वडिलांनी मुख्याध्यापकाविरुद्ध तक्रार दाखल केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या पालकाने मुलीस संबंधित आश्रमशाळेत शिक्षणासाठी ठेवले होते आणि याचाच गैरफायदा मुख्याध्यापकाने घेतल्याची तक्रार मुलीच्या पालकांनी केली. पोलिसात तक्रार देण्यास अजूनही काही पालक धजावत नाहीत. दरम्यान अन्य काही विद्यार्थिनींवरही अत्याचार झाले आहेत का, याचा कसून तपास पोलीस करत आहेत. असे काही प्रकार घडले असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांनी केले. जत तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभाग व पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले. गेले 2 दिवस सर्व अधिकारी पीडित विद्यार्थिनी व पालकांचे जबाब घेत होते. यानंतर शनिवारी रात्री उशिरा उमदी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय न्याय संहिता 2023 नुसार 75, 76, 351(2) व बालकांचे लैंगिक शोषण अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 अन्वये 8, 10, 12 पोक्सोनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाहुयात संदीप कांबळे, तपास अधिकारी यांची मुलाखत.
स्टेशन हद्दीमधील एका आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनीवर जो लैंगिक शोषणाचा प्रकार घडलेला होता, त्यामध्ये उमदी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 104/25 BNS कलम 74, 75, 351(2), पोक्सो कायदा कलम 8, 10, 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आश्रमशाळेचा मुख्याध्यापक हाच आरोपी असून त्यास आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळणेकामी माननीय विशेष पोक्सो न्यायालय सांगली येथे आता हजर करीत आहोत. तसेच माझे इतरही पालकांना आवाहन आहे की कोणाच्या पाल्यासोबत असा कोणताही प्रकार घडला असल्यास त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता उमदी पोलीस ठाण्याशी तसेच आमच्याशी संपर्क साधावा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.